रामकृष्ण हरी. अं, कुठल्याही अं, जर आपलं कार्य क- सुरू करत असाल तर आपण अं, गणेश पूजन आपण सुरू करतो. अं, त्यात अं, सुयोग असा आलेला आहे की आपण आता व्हिडिओ करत असताना अं, गणेश गणेश उत्सवाच्या काळात आपण हा व्हिडिओ बनवतो आहोत. म्हणून आम्ही अं, प्रथमतः अं, गणेशाची आरती आज करणार आहोत. आरती झाल्यानंतर मग पुढलं चरण आम्ही टाकणार आहोत. काय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर ओटी सेंदुराची कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित हारा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो भरा रुंजुन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. घालीन लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंदे पूजन भावे वाईन मन्ना. विठ्ठल रुक्माई ठोपा रुक्माई विठ्ठल रुक्माई ठोपा रुक गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया.